अथ प्रथमोऽध्यायः. श्रीगणेशाय नमः. श्रीगुरुभ्यो नमः. श्रीपाण्डुरंगाय नमः. श्रीकुलदेवतायै नमः. श्रीमातापितृभ्यां नमः. ॐ नमो जी हेरंबमूर्ती वक्रतुंडा गणाधिपती विद्यार्णवा कळा संपत्ती भक्त संकटवारिंगजानन सदैव धवला श्वेतपद्म विद्याभूषित कला संपन्न धाम तुझा वंदितो पादपद्म ग्रंथाक्षरान बोलविंतु निश्चवळ निरंजन निर्विकार परिभक्तरज्जु बंधनाधार प्रेमे संभवोनी मूर्ती साकार आम्हा दासांमिरविसी. तरी वक्रतुंडा पाशांकुशधरा किंकिणी मंडिता ग्रंथादरा येऊनी स्वामी वदन सुंदरा मम रसनारस सेविकां. अगा अर्थलिंग प्रकरण ऱ्हस्व दीर्घ शृंगार धारणा सुरस छंद ताल नवरसरस ग्रंथा माझी यादरिमकांग. हे गणाधिपते गणराज, मी अबुध वर्णना आहे सहज, परिकृपा करोनी सकळां भोज विकळ आपदा हरियातांग. हे मोरेश्वरा गणाधिपती सर्व विषयाधीशमूर्ती मंगळारंभी मंगळाकृती आरंभी स्तुती पार्थितो. तरी सरस्वती कळामांदुस सवे घेऊनी वहन हंस या संतांगणी येऊनी सभेस विराजावे महाराजा. जी मंगळदायक वाग्भवानी चातुर्थ सरिता ब्रह्मनंदिनी ती महाशक्ती हंसवाहिनी येऊनी घेई महाराजा. जिचेनी कृपे वांकुडे दृष्टी वाचस्पतीच्या मिरवती कोटी ती माय तू सवे गोरटी येऊनी घेई महाराजा. असो ऐसे पाचारण वचन ग्लानित भावना सम्यक पाहुन ग्रंथासनी मूर्तिमंत येऊनी वरालाघियो पिजे. सकळ सिद्धी पूर्णपणा पावोत ऐशा विनीत वचना वरद मौळी हस्तकंजना स्पर्शोनी ज्ञान मिरविले. म्हणे महाराजा कलोत्तमा सिद्धी पावेल काव्य महिमा ऐसे बोलोनी सुशीलधामा रसने स्थापिली सरस्वती. यापरी नमितो श्री गुरुराज जो अज्ञानतमी सविता विराजे जो मोक्षपदाते वरउनी काज साधकाते विराजवी. तो ज्ञानेश गुरु ज्ञान दिवटी संजोगोनी बैसला मम पृष्ठी लेखणी कवळोनी करसंपुटी ग्रंथालागी आदरितसे.
वरदहस्ते स्पर्शोने मौळी, फेडली सकळ अज्ञान काजळी. या परी तया बद्धांजुळी, अनन्य भावे नमितोमी. जो नरहरिवंशी विजयध्वज, धुंडीराज नामतयाचे साजे. तू ही पृष्ठी बैसोनी सहज, ग्रंथालागी आधरितसे. आता नमहू ज्ञानशक्ती, जी सत्तामयी चिदभगवती. अनन्यभावे चरणांवरती, भाळ तिचिये अर्पोनियांग. या परिनमितो श्रोते संत, की तुमच्या गृहींचा मी अतीत. तरी ग्रंथांतरी सुरस नितांत, प्रेम भरित दाटवांगा. अहो प्राज्ञुजक श्रोते संत, प्रत्यक्ष तुम्ही महेश मूर्ती. तुम्हा वर्णवाया अबुध शक्ती, मज माझी केवी मिरवे लकांग. परिधन्य तुम्ही भक्तिवाडे, स्वीकारिता बोल बोबडे. जडबाळा उभवनी कोडे, जगा माझी मिरनितास. की पहा जैसे कांच म्हणण्यास, सोमकांत नाव ठेविले त्यास. तेणोचे शब्दे लाज सोमास, वरविन बुंदा ढाळीतसे. तेवी तुमचा शरणागत, नरहरी मालू धुंडीसुत. तस्मात महंत श्रोते संत, करा सरते आपणांतरी नवस. या परिपूर्वी कथा सारामृत ग्रंथ, वदविला तुम्ही श्रद्धायुक्त. आताही ओपुनी वरद हस्त, भक्तिसार वदवाहा कांग. जे संत झाले जगदविख्यात, तयांचे महात्म्य वदविले समस्त. परी सारसार कथा ज्यांनी, सांप्रदाय जगदविख्यात जगामाजी स्थापिले. तरी त्यांची सर्व कथा ग्रंथी, स्वीकारवया अवधान द्यावे श्रोती. असो कलिप्रारंभी रमापती, नवनारायणान पाचारी. उद्धवासी बैसवनी सन्निध, कनकासनी यादववृंद. तव ते नवनारायण प्रसिद्ध, प्रविष्ट झाले द्वारकेत. कविप्रथम हरी दुसरा, अंतरिक्ष तृतीय होय चतुर. महाप्राज्ञहिक प्रबुद्ध नर, नारायण चतुर्थ तो. पंचम महाराज पिप्पलायन, सहावा आविर्होत्र नारायण. सातवा द्रुमिला आठवा चमस जाण, करभाजन नववा तो. ऐसे नवनारायण महाराज, द्वारकेत पातले सहजा सहज. रमापतीसे पाचारण चोज, दृश्य झाले धवळारी. हरीने पाहताची नारायण, सोडिता झाला सिंहासन. परमगौरविले आलिंगनोनी, कनकासनी बैसविले. सकळ वैभव भूषणाकार, मेळवोनी सकळारचा संभार. सारिता झाला सपरिकार, षोडशोपचारे पूजेसी. हरीचा गौरव पाहून, बोलते झाले नारायण. कवणार्थी पाचारण, आम्हासी केले श्रीरंगा.
हरी म्हणे जो महाराजा की मनी काम वेधला माझ्या, कलित अवतार घेणे ओजा तुम्ही आम्ही चलावे. जैसे समुच्चय एक मेळी राजहंस जाती उजधी जळी, तेवी तुम्ही कृपा कल्लोळी अवतार दीक्षा मिरवावी. येरू म्हणती जनार्दना अवतार घ्यावा कवणे स्थाना, कवण नामी कवण लक्षणा जगामाजी मिरवावे. यावरी बोले द्वारकाधीश कवी नारायण जो काम प्रत्यक्ष, तेणे मच्छिंद्र होऊनी दक्ष जगामाजी मिरवावे. यावरी हरी जो महादक्ष तो तव शिष्य होऊनी प्रत्यक्ष, महाराज नामे तो गोरक्ष जगामाजी मिरविजे. यापरी अंतरिक्ष नारायण नाम तो जालिंदर मिरविजे प्रकाम, तयाचा शिष्य भक्ती द्रुम प्रबुद्ध नामे कानिफा. यापरी पंचम पिप्पलायन प्रकाम मिरविजे जगी चरपट नाम, आविर्होत्र जो योगद्रुम मिरविजे जगी नामे नागेश. या परी द्रुमिल अतिसमर्थ जगी मिरविजे भरतनाथ, आणि चमसनारायण जगी विख्यात रेवण नामे मिरविजे. नववा जो करभाजन तो गहिनी ऐसे मिरविजे नाम, ऐसे अवतार मही कारण दीक्षेप्रती मिरवावे. म्हणाल एकटपणी वास करणे सांगता आम्ही कलीस, तरी तुम्हा सवे अवतारास बहुत येतील महाराजा. प्रत्यक्ष कवी वाल्मिक सुरस तो पुढे होईल तुलसीदास, आणि शुक महाराज जो ब्रह्ममास कबीर भक्त होईल तो. यापरी जो व्यासमुनी तो जयदेव होईल महाप्राज्ञी, आणि उद्धव माझा प्राणाहुनी आवडता होईल नामा तो. आणि भक्तिप्रौढी जांबुवंत तो नरहरी होईल नितांत, प्रत्यक्ष जो बलराम भ्राता पुंडलिक होईल की. मीही प्रत्यक्ष जन्मोन ज्ञानदेव नामे मिरवीन, आणि धवलारी जो पंचानन निवृत्तीनाथ होईल की. आणि सत्यनाथ चतुरानन तो स्वनामी मिरविल सोपान, जी योगमाया मानसमोहन मुक्ताबाई विराजेल. या परी प्राज्ञिक हनुमंत तो रामदास होईल महाभक्त, आणि कुब्जादासी मातेरमत जनी जनांत होईल की.
असो ऐसे समुच्चयन करोन कलिंत वाढवावे भक्ती महात्म्य जाण, मग अवश्य म्हणोनी नारायण पुढे बोलतो प्रश्नाते. म्हणती महाराजा सर्वज्ञ मूर्ती, आम्हा सांगता जन्मस्थिती, परी कवणस्थानी केऊ ते युक्ती, व्यक्त होणे ते सांगा. यावरी बोलले प्रत्यक्ष नारायण की दीक्षेचे भविष्य पुराण पूर्वीच कथिले पराशर नंदने महामुनी व्यासतो. अगापूर्वी अठ्ठ्याऐंशी सहस्त्र ऋषी निर्माण झाले विधी वीर्यासी, ते वीर्य चुकुनी ठाया ठायासी अपाप काही उरले असे. ते जीवदशे वाचुनी सत्य महाराजा न पावे उदय, तरी ते ठाई ठाई केऊ ते वीर्य त्याच ठाई ऐकावे.
उपरिचर वसु यानी असता वीर्य गळले उर्वशी पाहता, ते शरस्तंभी दुरुनी द्रवता आदळता झाले त्रिभाग. यमुनेंत वीर्यबिंदू द्रोणांकाठी पडतांची झाले विभाग शेवटी, दोन भाग द्रोणापोटी एक जळी पडियेला. असो पर्णद्रोणांत जो भाग पडिला तो तत्काळ द्रोणकुपी जन्मला, परी जळांत जो भाग पडिला तो ग्रासिला मत्स्याने. तरी ते मत्स्युदरी वीर्य नारायण प्रत्यक्ष आहे, परी जीवदशेविण गर्भवंशोदय होत नाही महाराजा. तरी प्राज्ञिक कवी नारायण तेणे मत्स्युदरी जन्म घेणे, मच्छिंद्र ऐसे जगांत नामाने मिरवावे महाराजा. या परी शिव कामावरी कोपून तृतीय नेत्रींचा काढूनी अग्नी महास्मर केला भस्म तेणे, ऐसे ग्रंथ बोलती. परी तो काम द्विमूर्धनी बैसला आही वीर्य प्राशन करोनी, तरी तयाचे जठरी अंतरिक्ष जाऊनी जालिंदर नामे मिरवेल. या परी कुरुवंशी जनमेजये नागसत्रे आवाहन केले आहे, तया वंशी महान पाहे बृहद्रथ राणा मिरवेल. तो मही लागी करील हवन, तेव्हा भ्रर्भ सांडिल द्विमूर्धन यज्ञकुंडी देदीप्यमान जालिंदरे जन्मावे. या परी ब्रह्मवीर्य सहस्त्रांशी ऋषी निर्मेले सहस्त्र अठ्ठ्याऐंशी, तेव्हा वीर्य रेवातिरासी रेवे माझी पडियेल. ते महीचे परमकुशी वीर्य आहे रेवाती रासी, तेथ व्यापोनी जीवदशेसी देहालागी मिरवावे. तो महाराजा चमस नारायण रेवण सिद्ध मिरविजे नामाने, रेवे रेवेत झाला जन्म म्हणून नाम हे त्याचे. तेची वेळी आणखी रेत सर्पिणी मौळी अकस्मात पडता प्राशिले तिने निमस्त भक्ष्य म्हणून जाणपा. ते जनमेजयाचे नागसत्रांत नाग आहुती विप्रदेत, तयेवेळी आस्तिके निश्वित सर्पिणी ते लपविले. ब्रह्मवीर्य उदरांत अंडज शुक्तिरत्नयुक्त पुढे होईल महानाथ भविष्य जाणूनी आच्छादी. महातरूच्या पोखरी तक्षकात्मजा पद्मिनी नारी ठेविता प्राज्ञिक ऋषीश्वरी नवमास लोटले. असो ते अंडज शुक्तिकायुक्त जीवदशा सकळ होऊनी मुक्त, तरी आविर्होत्र नारायण तेथे संचरिजे महाराजा. वीर्य अंडज पात्र सांडोनी गेली आहे तक्षकनंदिनी, तो वडाच्या पोखरी स्थानी अद्यापही आहे महाराजा. तरी तेथे आविर्होत्र प्रवेश करिता सतपात्र गौरसिद्धनाथ स्वतंत्र तया देही मिरवावे. या परी मित्र रेत मंत्र संपत्ती कृपेने कुरवाळील मच्छिंद्रा जती, ते वरद हस्ताची उकरडा विभूती साचोकार मिरवेल. ते मंत्र प्रताये सूर्यवीर्य सविता राजसांडिता होय, परी ते भविष्यकारणी उकरडामय वरद भस्म मिरवेल. तेथे हरिजो नारायण शीघ्र संचरोणी दीक्षा कारण गौरक्षा एसे प्रतिष्ठानामाने जगात माझी मिरवावे. या परी मृडाणी कारणी सुरवर आलिया दक्ष सदनी, ते कमलोद्भव पाकशासनी समारंभे पातले. परी दक्षात्मजेची रूपरहाटी.
नेत्रकटाक्ष पाहता परमेष्ठी, तेणे धडाडोनी कामपाठी, इंद्रिय द्वारा द्रवला तो. परी तो चतुराननी बैसला होता समास्थानी, कामद्रवता इंद्रियवदनी, परमचित्ती लाजला तो. मग रगडोनी चरणाटांचे, छिन्नन्वे केले रेताचे, ते एक आगळे साठ सहस्राचे, रेत भागवहियेले. ते साठ सहस्र रेत प्रभाणासी, जीवदशा अपत्य वालखिल्य ऋषींसी झाले. परी एक भागासी वीर्य आहे तैसेच, ते लज्जायुक्त होऊनी केरासह, सांडिले भागीरथी जीवनी, तयांतून एक भाग जाऊनी कुशवंटी स्थिरावला. तरी ते कुशदरीचे निखळी रेत भागाची आहे वेली, ती पिप्पलायन माऊली संचारावे तेणे तेथे. टांचे चरपटले आहे रेत, म्हणून नाम चरपटनाथ, जगात मिरवनी जगविख्यात, दीक्षेलागी विराजावा. या परी कुंभोद्भवाचा उदय झाला, तो मित्र कामशराचा लोट लोटला, तो गगनपंथे विमुक्त झाला, अति बणे करुनिया. एक भाग घटी पडता, अगस्ती उदय झाला तत्वतः, एक भाग महिवरता, कैलिक सदनी पातला. तो महाराजा कैलिक ऋषी भिक्षा भरतरी उल्वशी, भरतरी म्हणती भिक्षापात्रासी, अंगणी ते ठेविले. तो मित्र रेत अकस्मात येऊनी पडिले भरतरी अंत, ते कौलिके पाहुनी भविष्यांत, भरतरी तैसे रक्षितसे. तरी ते भरतरी रेतसंगी द्रुमिल नारायण प्रसंगी, संचारोनी रेत अंगी भरतरी नामे मिरविजे. यापरी हिमाद्रीच्या विपिनस्थानी दिग्गज रहिला महिते शयनी, तै सरस्वतीचे उद्देशे करुनी विधी वीर्याशी धासळला. ते वीर्य गजकर्णात पडतांची झाले चाली, चालता मेदले पाऊली, तया पादसंधीत तनु ओतिली जीवदशा अत्रीची. तैसा गजकर्ण सूती कारण प्रबुद्ध मिरविजे रेत रत्न, तया नामाभिधानी प्रयत्न कर्णकानिफा मिरविजे. या परी गोरक्षाची हतवटी पडता वाळवंटाच्या पोटी, कर्दम ओप तुळा करिता जेठी, अभिमंत्रोनी भविष्यांतर. मंत्रशक्ती विष्णुवीर्य आव्हानी लिया, पुतळामय ते कर भाजने संचराया, जीवदशा मिरवावी. ऐसे सांगोनी रमारमण संतुष्ट केले नवनारायण, मग परस्परे नमना नमन करोनिया उठाले ते. असो भगवंतेशी नवनारायण पाहती मंदाराचळ मौळी स्थान, श्री शुकाचार्यन समर्थ पाशी जाऊन समाधी वरियेले थे. नवसमाधी मेरू पाठारी, दहावी समाधी शुक ऋषीश्वरी, असो ते दाही स्थूळ शरीरी, पुढे तेथोनिया निघाले. या परी शुकवीर्याचे कथन, वद्रिकाश्रमी सोब ब्राह्मण, रंभा उद्देश झाले पतन, कबीर तेथे जन्मला.
ही कथा भक्ती कथामृतांत वदविली आहे जगन्नाथे. आता नवनारायण झाले व्यक्त, त्यांची कथा ऐकवी. असो, वसुवीर्य दोन्ही भाग झाला, एक मच्छिणे प्राशिला तव, तव कविनारायण संचरोनी वहिला, गर्भ लागला वाढीसी.
दिवसानुदिवस नवमास मच्छीने लोटिले जलोदरास, पुढे प्रसूत अंडज सुरस यमुना जळी व्हामैजो. तो तेथे एक कथा वर्तली. श्री कैलासी अपर्णा माऊली, शिवासी म्हणे कृपा सावली, अनुग्रह मज द्यावाजी. तुम्ही जपता जो मंत्र तो मज द्यावाजी पवित्र, तेणे करुनी मी चिर सनाथपणे मिरवेनजी. शिव म्हणे उमे ऐक, मी मंत्र उपदेशीन सकळीक, परी एकांत थाव अलौकिक ऐसा जाण पाहिजे गे. अपर्णा म्हणे एकांत थान तरी महिवरी शोधू आपण, ऐसे ऐकता दयाघन अवश्य तीते म्हणत असे. मग सिद्ध करोनी नंदिकेश्वर हिंडिता स्थाने महिवर, श्रमोनी वर्तता उमाईश्वर यमुना तटी येऊनी पोहोचले. मग उतरोनी नंदिकेश्वरावरुनी ती नंदी ठेवूनी तटावरती, उभयता उतरोनी यमुने सरिती जवळ काठी बैसली. तव तो यमुना तट एकांत, तेथे मनुष्यांची न मिळे जात, ऐसे पाहुनी शुद्ध एकांत ते स्थान ईश्वरासी मानले. परी तो मच्छोदरांत कवी नारायण नेणोनी त्यात पार्वती ते उपदेशित मंत्र संजीवनीसी नाथ. तीते तो मंत्र उपदेशिता मच्छी तेथे होती सत्यता, तो उपदेश शब्द गर्भी तत्वता मच्छिंद्राने ऐकला तव. ऐकले परी ग्रहणची झाले, तेणे करुणी ज्ञान प्रगटले, मी तुमपण सर्व सरले, सर्वची ब्रह्म सनातन. असो शिव पार्वती ते पुसत की कैसे चोज उपदेशांत, तू ते सांपडेल खूण ते माते बोलानी दावी अपर्णे तू. ऐसे शिव तीस पुसता तो आधीच मच्छिंद्र झाला बोलता, म्हणे महाराजा आदिनाथा ब्रह्मोज मिरवेलयी. आता किंबहुना चराचरा असे स्वरूपी वृत्ती साकार, नगनोहे हेमची सार आ ब्रह्मभुवनापासुनी. ऐसे शिव ऐकता वचना जळी पाहे चाकाटोनी, तो मच्छोदरी नारायण कवी महाराज समजला तव. मग शिव बोलते झाले त्याते, म्हणती महाराजा तू आहेस येथे, तरी मम उपदेशाचा तुते लाभ झाला कविराया. परी हे फारची झाले अपूर्व, पुढे ऐक आनंद पर्व, मंत्र उपदेश गौरव दत्तमुखी करवीन मी. तरी तुझ जन्म झाल्यापाठी बद्रिकाश्रमी यावे शेवटी, तेथे तुते देईन भेटी सर्व सामग्री सचिन्ह.
ऐसे बोलुनी आदिनाथ स्वस्थान गेला अपर्णे सहित. येरीकडे गर्भ मच्छोदरांत तोची मंत्र घोकीतसे. या परिभरता पूर्ण दिवस मच्छीने प्रसूत कळा समयास अंड सांडुनी जळतटास मच्छी गेली जलोदरास. असो अंड सांडुनी तीरास मच्छी गेली जलोधरास. त्यास काही लोटल्या दिवस यमुना तीजळी निजगणासहित संचरले. तो अकस्मात मित्रात्मजा तटी अंडज शुक्तिका पाहिली दृष्टी मग सर्व मिळोनी चंचुपुटी खाद्य म्हणूनी भेदी ते. चंचुपुटांचा भेद वज्र तेणे अंड झाले जर्जर द्विशकर होऊनी सत्वर महिवरे आदळले. परिवरील शकल पडिले मही खालील शकलात बाळ विदेही जैसा अर्क उदक प्रवाही एका एकी उतरला. रुदन शब्द कडकडाट बाळ तेजाचा बोभाट ते न्याहाळीता चकचकाट पाहून या पळाले ते. असो सकळ शुक्तिका रत्नाकर आंत मुक्त मुक्तिकेचा भद्र मच्छिंद्र असता तमारी कटिरा पावला धीवर त्या काळी. तो धीवर कामिक नाम सुभट पाहता अंडज शुक्तिका प्रकट तो आंत रत्न तेज स्फुट बाळ रम्य देखिला तव. देखिला परी जो सविता मग चित्ती द्रविली मोहममता म्हणे बाळ हे कोमल तत्वता याते भक्षिल कोणी सावज. ऐसा उदय होता चित्ती देवशब्द कुसुमा सांडिती की हे महाराजा कामिक मूर्ती बाळ नेईवो सदनाते. अरे हा दक्ष योगींद्र जेठी तारक नौका महीपाठी तरी तू संशय सोडूनी पोटी सदना नेई महाराजा. ऐसे देव वागुत्तर रत्न कर्णपुटिके होता भूषण मग ते दृढा करोनी जतन हदय संपुटी पाळीतसे. महाविश्वासाच्या पाठी आधीच मोह नांदेल पोटी आनंदाची अपार दाटी आनंदपात्री हेलावे. जैसे पयाचे पाथरी घृतशर्करा होय मिश्रिती तो गोडपणाचा भाग अमृती वाढीला कांच आईना की दरिद्राच्या सुरवाडास मनी पेटली राजहंस ते गजशुंडीची माळ ग्रीवेस सुख का बाटले जाईना की वंशवृद्धी ते शून्यमय चिंता काळीमा निशा आहे. तैसा सुतमित्राचा होता उदय मग तेथे चिंता कासया की कवडीसाठी वंचिता प्राण ते मांदुसची राधली सुखधन की मृत्युभया ते असुख मानून चित्त जडे चिंता साकडी. तो पियुषाची अनुकूलता गोडी सुखाचा उदय होता मग चिंतानिशीचा आनंद सविता प्रभेलागी हेलावे.
मग स्नेह कवचे कर संपुटी, तोये न्हाणीला बाळ जेठी, हदई वाहुनी कामिक पोटी, सदनी आणिले त्या याते. शार्वदाता नामे सुंदरा, नारी ओपिता झाला त्याच्या करी, म्हणे साजणी वंशधारी, सुतमिरवी लोकांत. की पाहेपा पूर्ण भरंसा, की राधातनय कर्ण जैसा, तरी तो पुढे राज मांदुसास, जगामाझी आव्हानी तव, तन्न्याये भाग्योदये सर्व, सुखशयनी पहुडावे. आहा बाळ अवतार होय, कवी नारायण मच्छिंद्र. मग कामिका हाती सुढाळ सुता, नवरत्नांच्या समपाहता, परम आनंदली शार्वदाता, बाळ कवळीला स्नेह मेळी. स्नेहे धरितांची पयोघरी, पय दाटले अति पाझरी, जैसे सोमतेज करी, सोमकांत द्रवतसे तव. असो कुशांचे मंडन, स्नेहभावे होता संगोपन, मग बाळ जठरा पिंडीचा अग्नी, पय पाहुनी स्वीकारितव. तव स्नेहाचा ओघ बाणे, बाळ आंगी करुनी मार्जने, तप्तोदकी घालुनी स्नाने, पालका ते हालविते तव. आधीच नामे शार्वदाता, त्यावरी अपत्य कामी कांता, तेथे बाळ मोह काम द्रवता, कवणरीती वर्णावे.
आधींच असता अमरवेली, त्यावरी पर्जन्यवृष्टी झाली, मग तो हेलावा लवलव पाऊली, कवणासी वर्णवे.